मॅनेजर, हो मॅनेजर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आई मुक्ताई माते की जय.
काळोबा महाराज की जय. गणपती नमः, सरस्वती माते की जय.
एक घ्या तुमच्यातलं, एक घ्या, चला तुमच्यातलं एक घ्या, चला.
घे ना तूच घे.
बोल मुक्ताई की.
अरे वा, आहे का नाही?
चले गौरव.
आहे ना गौरव?
एक नंबर.
फुटबॉल खेळता काय तुम्ही ते?
बोल मुक्ताई माते की.
बाहेर राहिला अजित, राहिला अजित.
या ठिकाणी विठाबाई नारायणगावकर तमाशा कला पंढरी नारायणगाव आज सालाबादप्रमाणे गावगावच्या यात्रेच्या निमित्तानं आईच्या खुशीमध्ये, म्हणजे नारायणगाव ही आमच्या तमाशा फडमालक कलावंत ही लोककलावंतांची पंढरी आणि या पंढरीत आज ब या नारायणगावचे ग्रामस्थ यात्रा कमिटी प्रमुख आदरणीय योगेश भाऊ पाटे आणि त्यांचे सर्व सहकारी संतोष नाना खैरे या ठिकाणी येणार होते, पण काही प्रवासात यायला लागले तोपर्यंत ते येतील. आणि अशा सर्व त्यांच्या सवंगड्यांनी नेहमीप्रमाणे आम्हाला या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. नेहमीच या लोकांचं सहकार्य असतं आणि आई मुक्ताईचा आशीर्वाद आम्हा सर्व तमाशा फडमालकांना असतो. येताना आम्ही खाली आत येतो आणि जाताना आमची ओटी भरून मुक्ताई सगळ्यांना पैसे देत असती, त्या ठिकाणी सुपाऱ्या सगळ्यांना लागत असतात. अशा सर्वगुण संपन्न असणाऱ्या या गावामध्ये तमाशा कलाकार आणि फडमालक नांदा सौख्य भरे अशा प्रकारे गेली तीन दशके या ठिकाणी नांदत आहे आणि तीन महिने या ठिकाणी आम्ही इथून पुढे नांदणार आहे. परंतु प्रत्येक गोष्टीची अडचण या ठिकाणी ग्रामपंचायत यात्रा कमिटी त्या अडचणीवर मात करून आम्हाला पाण्याची सोय असेल, इथली स्वच्छताची सोय असेल, किंबहुना आमच्यामध्ये शेवटी व्यवसाय म्हटलं की घरात भांड्याला भांडं लागतं, त्या प्रकारे थोडं या ठिकाणी भांड्याला भांडं लागलं तरी इथली प्रमुख मंडळी येऊन त्यामध्ये भाग घेऊन त्याचा सगळा निपटा निपटारा करत असतात. लाईटीची सोय पप्पू शेटनी सांगितले मला की लाईटीची सोय आणि शौचालयाची सोय वर्षानुवर्षे आमची ती मागणी आहे, ती मागणी आपण पूर्ण करा. तर शौचालय आपण मागितलं मागवलं, त्याचे काही द्यायचं असेल तर आम्ही सगळे मिळून देऊ, परंतु आम्हाला त्याचं सहकार्य आपल्याकडून होणं गरजेचं आहे.
गेली अनेक वर्षापासूनची आपली नारायणगावाची परंपरा की दरवर्षीप्रमाणे ही सगळी तमाशा कलाकार मंडळी आपल्या इथं तमाशा पंढरी उभारतात, त्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या रावट्या लागल्या जातात आणि मग इथून पुढं खरं तर ज्या ज्या गावामध्ये यात्रा आहे तिथले इथले सगळे जे फड आहे ते फडमालकांना भेटून गावकरी मंडळी तमाशा ठरवत असतात. आणि गेली कितीतरी वर्षापासूनची परंपरा आहे. मी तमाशा कलाकारांना मनापासूनचे धन्यवाद देतो की नेहमीच त्यांनी नारायणगाववर सहकार्याची भूमिका ठेवलेली आहे आणि नारायणगावकरसुद्धा तमाशा कलाकारांना हे आपल्या घरातलं जे एक माणूस आहे या पद्धतीने जपायचा प्रयत्न, मग ती यात्रा कमिटी असेल, आपलं मुक्ताबाई काळोबा देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत नारायणगाव असतील किंवा समस्त नारायणगावकर मंडळी असतील, या सगळ्या माध्यमातून करत असतात. आणि खरं तर अनेक वर्षापासूनची परंपरा आज आजपासून इथं रावट्या उभारायला सुरुवात झालेली आहे. खरं तर संतोष नाना एक दहा पंधरा मिनिटात इथं पोचतील. थोड्याशा एका कार्यक्रमात असल्यामुळं त्यांनी सांगितलं की तुम्ही हा कार्यक्रम करून घ्या, ज्यावेळेस सगळ्या रावट्या उभारल्या जातील त्यावेळेस एक उद्घाटनाचा कार्यक्रम घेऊ, त्यावेळेस ते निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांबरोबर असणार आहे. खरं तर ही जी विठाबाई नगरी म्हणून आपण ह्या रावट्यांच्या याला सुद्धा आपण ते नाव दिलेलं असतं, कारण ज्यांनी नारायणगावचं नाव साता समुद्रापार पलीकडं पोचवलं त्या आमच्या विठाबाईंना मानवंदना म्हणून खरं तर ह्या जागेला सुद्धा विठाई नगरी असंच नाव आपण सगळ्या ग्रामस्थांनी आणि आपल्या तमाशा कलाकारांनी दिलेलं आहे.
खरं तर आज दोन तीन मागण्या यांनी पाण्याची सोय ग्रामपंचायत करून देतेच, परंतु जो टॉयलेटचा विषय आहे निश्चित स्वरूपात लवकरात लवकर यांना टॉयलेटची सोय देखील आम्ही सगळी ग्रामपंचायतच्या माध्यमातून, देवस्थानच्या माध्यमातून किंवा यात्रा कमिटीच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात करून देऊ. कारण मागच्याही वर्षी हा प्रश्न भेडसावला होता, थोडी अडचण झाली त्याच्यामुळं, परंतु ह्या वर्षी मात्र तो तुम्हाला प्रश्न भेडसावणार नाही ही एवढी ग्वाही तुम्हाला देत असताना आम्हाला तुमच्याकडूनही काही गोष्टी, तुमच्याकडूनही सहकार्याची भूमिका अपेक्षित आहे. खरं तर नारायणगाव पंढरीचं नाव तमाशा पंढरीचं नाव होत असताना काही फडमालक सुपारी घेतात आणि तमाशा मात्र करत नाहीत.
बरोबर आहे.
अशा फडमालकांना मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की अशी कंप्लेंट असेल तर त्या फडमालकांना आपल्या ह्या विठाई नगरीमध्ये त्यांना जागा उपलब्ध करून देऊ नका, कारण ह्या गोष्टींचा परिणाम भविष्यात तुमच्याही व्यवसायावर होत असतो आणि पर्यायाने नारायणगावच्या नावावर सुद्धा होत असतो. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की असा जर कोणी असेल तर त्याला आत्ता वेळीच रोका, तुम्ही सगळेजण बसा, आम्हाला बोलवा, आपण त्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करू. परंतु ह्या गोष्टी सातत्याने वारंवार एक दोन तीन चार यात्रा संपल्या की अशी फोन यायला सुरुवात होतात. त्याचबरोबर काही तमाशाचे फडमालक लोकांना जे आपले काम करतात आपल्या तमाशांमध्ये त्यांनासुद्धा पैसे वेळेत पोच होत नाहीत, तर त्यावर सुद्धा थोडंसं काम केलं पाहिजे. कारण ती सगळी मंडळी आहेत तर त्याच्यामुळेच तुमचा तमाशा चालतोय आणि त्यांना वेळेवर पेमेंट द्या, त्यांचे पण फोन येत असतात. विनंती हीच आहे की आपलं सगळ्यांना गुन्ह्यागोविंदाने राहायचं आहे आणि कोणत्याही प्रकारची कंप्लेंट न येता आपण हा आपला सगळा कार्यक्रम पुढं चालू ठेवला पाहिजे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या फडमालकांना या तुमच्या सगळ्या पुढील नवीन वर्षाच्या सुरुवातीला मी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो की उदंड असा तुम्हाला व्यवसाय लाभू का जेणेकरून तुमचीही खरं तर एवढं शंभर सव्वाशे लोकांचं कुटुंब चालवायचं हे तुम्हालासुद्धा आजच्या काळात जिकरीचं आहे, तरीसुद्धा तुम्ही तुमची कला ही सातत्याने सादर करता. तुम्हालासुद्धा आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने मानाचा मुजरा करत असताना लाईटची जी तुमची समस्या आहे निश्चित स्वरूपात एक चांगला माणूस आम्ही आमच्या सगळ्या ट्रस्टी मंडळीच्या माध्यमातून किंवा आमच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून तुम्हाला देतो, त्याच्याकडून ते काम करून घ्या. त्याला काय सांगायचं आम्ही आमच्या पातळीवर सांगून घेतो की तुम्हालाही त्रास होणार नाही आणि भविष्यातही चुकीचं काम होणार नाही. अशा पद्धतीचं निश्चित स्वरूपात एक नियोजन आपण करू आणि एक चांगला यावेळेचा चांगला आपला हा सगळा अध्याय आपण सुरुवात करू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जागा मालक खरं तर <clears throat> आतार कंपनी आहे, आतार कंपनी आहे, शेलोत कंपनी आहे. मी या सगळ्यांचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो, कारण आज नारायणगावात सोन्याचे भाव असताना देखील ही जागा मालक विनामूल्य आपल्याला ही जागा देतात. आणि खरं तर आपली परंपरा आहे, आतार बंधूंचं मानावं तेवढा आभार थोडेच आहेत, कारण त्यांनी आपल्याला यात्रेत सुद्धा शोभेचं दारूकाम तर असतेच, परंतु त्याचबरोबर ही जागासुद्धा त्यांनी आपल्याला आज सलग तिसरं वर्ष आहे मला वाटतं, हे तिसरं वर्ष आज ते जागा आपल्याला विनामूल्य देतात. हे मी त्यांचंही मनापासूनचं आभार व्यक्त करतो, शेलोत बंधूंचं देखील आभार व्यक्त करतो, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जे व्यावसायिक मंडळी सगळी काम करतात त्यांचं देखील आभार व्यक्त करतो. आणि खरं तर इथं पत्रकार देखील मोठ्या संख्येने आहेत, ते अर्थात नारायणगावचाच एक घटक आहे, त्यांचा देखील आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.